भोसले, पुणे विद्यापीठ PhD holder, naturopathy, गेल्या 15 ते 20 वर्षापासून आयुर्वेदिक क्षेत्रामध्ये काम करतोय. या संस्थेत येण्यापूर्वी सुहास सरांच्या माध्यमातून या संस्थेमध्ये मी आलो. कदाचित या संस्थेमध्ये येण्यासाठी गेल्या 15-20 वर्षापूर्वीचा संघर्ष मी केला असावा अशी मला त्याची जाणीव होते. आयुर्वेदामध्ये काम करणाऱ्या महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेर हजारो संस्था आहेत. ट्रेडिशनलमध्ये आहेत, MLMमध्ये आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या मार्केटिंगमध्ये संस्था आहेत. MLMमध्ये काम करणाऱ्या संस्था आयुर्वेदामध्ये फारसं प्रभावी काम करत नाहीत. त्यांच्याकडे असणारे जे आयुर्वेदिक प्रोडक्ट आहेत ते प्रोडक्ट नाममात्र असतात, त्याच्यामध्ये फारसे कंटेंट नसतात आणि त्याच्यामुळं फारसे रिझल्ट मिळत नाहीत. हे आजपर्यंत अनेकांनी अनुभवलेलं आहे आणि मी सुद्धा अनुभवलेलं आहे. महाराष्ट्रामधलेच काय, भारतामधलेच काय, तर भारताच्या बाहेरच्या सुद्धा संस्था आज आपल्या इंडियामध्ये काम करतात डायबिटीजवर. प्रमुख विषयावर मी येतो. डायबिटीजवर खूप मोठ्या संस्था काम करतात. त्यांचे संस्थेचे काही फॉर्म्युले मी स्वतः अनेक पेशंटला देऊन पाहिलेले आहेत. त्यांचे रिसर्च सेंटरला भेट दिलेली आहे, त्यांचे रिसर्च मी वाचलेले आहेत, त्या रिसर्चमध्ये कोणकोणत्या प्रकारचे कंटेंट आहेत याचासुद्धा अभ्यास केलेला आहे. सन 2011च्या दरम्यान एक संस्था आपल्या इंडियामध्ये आली डायबिटीजवर काम करणारी आणि पुण्यामध्ये त्यांचं ऑफिस होण्यासाठी मीच कारणीभूत आहे. इतका मोठा बिझनेस त्या भागामध्ये मी दिला. सातारा जिल्ह्यामध्ये मी लोणंद भागामध्ये 7 वर्ष होतो. त्या भागामध्ये जवळपास 3000पेक्षा जास्त पेशंट डायबिटीजचे मी त्या ठिकाणी तपासलेले आहेत. तर डायबिटीजवर त्यांच्याकडे होती ग्लुकोसिल नावाची एक गोळी होती आयुर्वेदामध्ये, जी आज आपण मेडिकलमधल्या वेगवेगळ्या प्रकारच्या गोळ्या घेतो त्याचे साईड इफेक्ट होऊ नयेत म्हणून ती गोळी यशस्वी ठरली, परंतु डायबिटीजला थांबवण्यासाठी किंवा पॅनक्रियाला दुरुस्त करण्यासाठी अयशस्वी ठरलेली ती गोळी आहे. त्याच्यासाठी खूप प्रकारचे प्रयत्न अनेकांनी केले आणि आम्ही सुद्धा त्याचा प्रयोग केला, परंतु डायबिटीज कंट्रोल करण्याच्या पलीकडे मेडिकल पण जाऊ शकलं नाही आणि आयुर्वेदामध्ये खूप मोठे त्याचे उपचार आहेत, परंतु तितकेसे ते यशस्वी झाले नाहीत. तर ग्लुकोसिल नावाच्या आयुर्वेदिक गोळीमुळं साईड इफेक्ट होत नाहीत, मात्र मुळावरती घाव घालणं किंवा मुळासकट आजार बाहेर काढणं ही जी प्रक्रिया चरक संहिता आयुर्वेदाचा महान जो ग्रंथ आपला आयुर्वेदामध्ये आहे त्याच्यामध्ये सांगितलेले आहे. अनेक प्रकारचे ग्रंथ आपल्या भारतामध्ये आहेत, त्याच ग्रंथावर अनेक लोकांनी PhD सारखं संशोधन केलं आणि त्याचा प्रभावी वापर भारताच्या बाहेर सुद्धा झालेला आहे. तर त्या गोळीचा सुद्धा प्रभाव आम्ही बघितला, परंतु डायबिटीज हा काल दिवसभरात सरांनी जे सांगितलं गेलं, हसत खेळत खूप मनोरंजनात्मक इतकं प्रबोधन, इतकं नॉलेज दिलं साहेबांनी की खरंच जबरदस्त अशा प्रकारचं नॉलेज दिलं. आणि जवळपास आरोग्यशास्त्रामध्ये आणि वेगवेगळ्या डिसीजवर कोणकोणत्या प्रकारची औषधं उपयोगी पडतात याचा पण भाष्य त्यांनी केलेलं आहे.
तर या सगळ्या गोष्टींचा विचार करता आपल्या लक्षात येईल की डायबिटीजचं काम करणारी अगदी करोडो अरबोचा टर्नओव्हर त्या संस्थेचा आहे. मी त्या संस्थेचं नाव घेणार नाही. तर त्या संस्थेमध्ये ते असूनसुद्धा डायबिटीजवर ते यशस्वी झालं नाही. शेवटी त्यानंतर आम्ही एका दुसऱ्या संस्थेमध्ये, बेंगलोरचे एक डॉक्टर आहेत, त्यांनी जपानमध्ये PhD केली टोकियोच्या युनिव्हर्सिटीमध्ये आणि त्यांनी एक औषध संशोधन केलं. आपल्या महाराष्ट्रामधल्या, सॉरी, कर्नाटकमधल्या कुर्क नावाच्या शहरामध्ये एक वनस्पती त्यांना सापडली. त्या वनस्पतीचं नाव होतं सलासिया रसकुलाटा. त्या वनस्पतीचा मुळ्यांचा शोध घेतला गेला. त्या मुळ्यामध्ये अशा प्रकारचे कंटेंट सापडले गेले की ते डायबिटीजला खतम करू शकतात, कंट्रोल करू शकतात. आणि त्या कंटेंटचा जो स्वाद होता तो भयंकर अगदी घाणेरडा होता, अस्वच्छ होता आणि तो स्वाद घेण्यासारखा नव्हता. मग त्याचं फ्लेवर बदललं गेलं, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पावडरीचं मिश्रण बदललं गेलं आणि फ्लेवर देऊन एक पावडर म्हणून तुमच्या समोर आली त्या I coffee या नावानं. आज मार्केटमध्ये गुगलला सर्च केलं तर त्याचा इतिहास तुम्हाला बघायला मिळतो. तर आय कॉफीचं जे मिश्रण आहे त्याचाही आम्ही यूज करून बघितला. आज जे आपल्याकडे अँटॉक्स डीची पावडर आहे त्याच पद्धतीची पावडर ती आहे. तर त्या पावडरीपासून चहा, ॲक्च्युली तो फॉर्म्युला जर विचार आपण केला तर डायबिटीजच्या पेशंटला सांगितलं जातं की साखरेचा दुधाचा चहा पिऊ नका आणि चहाच्या माध्यमातूनच त्याचा आजार सोडवण्याचं तंत्र त्याही संस्थेने केलं आणि आपल्या समर्थ फाउंडेशननं सुद्धा केलेलं आहे. हा कुठेतरी तुलनात्मकदृष्ट्या जर विचार केला तर आपल्या लक्षात येईल. त्या पावडरीचा आम्ही ज्यावेळेला वापर चालू केला अनेक डायबिटीजच्या पेशंटला, तर आपल्या निदर्शनामध्ये असं आलं की खूप चांगल्या प्रकारची इम्युनिटी वाढायची, इम्युनिटी बूस्ट व्हायची, एनर्जी मिळायची, दिवसभर ते फ्रेश राहायचे, शुगर मेंटेन व्हायची, शुगर कंट्रोल व्हायची. मग फास्टिंग असेल, PP असेल, त्याच्यामध्ये सुद्धा चेंजेस झाले. पण जितके दिवस ते पावडर आहे तितके दिवस ते राहायचं, त्यानंतर ते स्टॉप केले की पुन्हा शुगर जैसे थे, अशा पद्धतीनं. तर हा सगळा वापर आम्ही बघून करून बघितलेला आहे. त्यानंतर सुद्धा नीम, जामून, करेला अशा प्रकारचे प्रोडक्ट आज मार्केटमध्ये खूप आहेत. जर यूट्यूबला तुम्ही सर्च केलं, फेसबुकला केलं, गुगलला केलं तर लक्षात येईल की डायबिटीजवर ठराविक अशा प्रकारचे काय कंटेंट आहेत, नीम, जामून, करेला, शतावरी, अश्वगंधा या प्रकारचे. काही लोकांच्या टॅबलेट आहेत, गोळ्या आहेत, कॅप्सूल आहेत, पावडर आहे, ज्यूस पण आहे. पण याही सगळ्या टेक्नॉलॉजीचा जर आपण वापर करून बघितला गेला तर त्याचे फारसे रिझल्ट जाणवले नाहीत. पण त्याच्याही पुढं दोन पावलं नव्हं 10 पावलं पुढं जाऊन समर्थ सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून आर्क स्वरूपामध्ये आपल्याकडे अँटॉक्स डी नावाचं प्रोडक्ट आलं. खरंच त्या प्रोडक्टसाठी एक जबरदस्त क्लॅपिंग या ठिकाणी हरकत नाही.
मला या मुद्द्यापर्यंत यायचं आहे की टॅबलेट, कॅप्सूल, पावडर आणि ज्यूस याच्याही पुढची जाऊन टेक्नॉलॉजी कोणती असेल तर आर्क, ॲस्ट्रॅक्ट जे कंटेंट आहे त्या कंटेंटचा भला मोठा साचा आणि त्याच्यामधून तो आर्क बाहेर काढावा लागतो. त्याच्यासाठी तुमचं भरपूर त्या ठिकाणी मटेरियल लागतं आणि त्याच्यामधला सगळा चोथा टाकून दिला जातो. याच्यासाठी खर्च खूप येतो. तसं पाहिलं तर जवळपास 3-1 हजार रुपये खर्च त्या प्रोडक्टचा आहे, परंतु संस्था सामाजिक असल्यामुळे ते 1600 रुपयेमध्ये उपलब्ध करून दिलं आणि ती एक बॉटल जरी घेतली तर शुगर नॉर्मल होते. KM हॉस्पिटलला 12 महिने ट्रीटमेंट घेणाऱ्या सुप्रिया पवार पुण्यामधले एक पेशंट आहे, त्यांची मुलगी 26 वर्षाची होती आणि ती बाई फोनवरून माझ्याशी संवाद साधताना रडत होती. आमच्या भागातल्या एका नातेवाईकांनी त्यांना कॉल करून माझा नंबर दिला होता. माझ्या आयुष्यातलं सगळ्यात जास्त डायबेटिक असलेलं पेशंट, वय वर्ष 26, मॅरेड नाही, एका कंपनीमध्ये जॉबला मुलगी आहे, 800 शुगर होती, शुगर नॉर्मल व्हायला तयार नव्हती. KM हॉस्पिटलला 12 महिने ट्रीटमेंट चालली होती, शुगर 500पर्यंत यायची आणि तिथंच कॉन्स्टंट राहायची, त्याच्या खाली येत नव्हती. सरांबरोबर त्यावेळेला माझा कॉल झाला, आमची चर्चा झाली. त्यानंतर त्यांनी त्यांना लोकेशन टाकलं, ते माझ्या क्लिनिकला भेट द्यायला आले. ते एक वकील होते व हायकोर्टामध्ये वकील होते. त्यांची मुलगी, त्यांची मिसेस असे तिघंजण लोक माझ्याकडे आले. जवळपास अर्धाभर तास आमची चर्चा झाली. त्यांना अँटॉक्सिडीच्या 2 बॉटल आणि टीचा एक बॉक्स मी दिला आणि त्यांना विश्वास दिला की 100% तुम्हाला रिझल्ट मिळेल, कारण मी त्याच्यापूर्वी अनेक रिझल्ट घेतलेले होते. कारण बाजारामध्ये काय मिळते आणि काय नाही याचाही अभ्यास मी केला होता, त्याच्यामुळे मला आत्मविश्वास होता. आणि त्यांनी चालू केलं. 20 दिवस होण्याच्या अगोदर मला त्यांचा कॉल आला आणि मला फोटोही त्यांनी पाठवला. 250 शुगर झाली. ज्या व्यक्तीची 800 शुगर 500पर्यंत येते, 400पर्यंत येते, त्याच्या खाली येत नाहीये. KM hospital म्हणजे सामान्य हॉस्पिटल नाहीये. आज इंडियाभर त्या हॉस्पिटलचं नाव आहे. तिथं काम करणारी लोक MD MSच्या पेक्षा सुद्धा जास्त तज्ज्ञ लोक आहेत. सांगायचा भाग एकच आहे की अँटॉक्स डी मध्ये जी इन्फॉर्मेशन आहे, जी ताकद आहे, जी कंटेंट आहे, ते फार मोठे जगाच्या तुलनेमध्ये श्रेष्ठ आहे. आज तरी आपल्या स्पर्धेत कुणीही नाही. त्याच्यामुळं माहोल तुमच्यासाठी तयार आहे, रस्ता तुमच्या समोर तयार आहे, डिजिटल नॉलेज तुम्हाला दिलेला आहे, त्याचा वापर करा आणि जास्तीत जास्त डायबेटिकच्या लोकांपर्यंत पोहोचा. व्यसनमुक्ती तर करायचीच आहे आपल्याला. व्यसनमुक्ती जरी केली तर लोक पिणारच आहेत, त्यांना परत आपल्याला ट्राय करायचंच आहे, हे चालतच राहणार आहे. पण डायबेटिक येणाऱ्या 2035 पर्यंत इंडिया हा जगातल्या तुलनेमध्ये डायबेटिक कंट्री म्हणून ओळखला जाईल नंबर 1ला. म्हणजे घरोघरी डायबेटिक पेशंट सापडणार आहे आणि त्याला कुठेतरी थांबवायचं असेल तर मधुमेह मुक्त भारत अभियान यशस्वी करण्यासाठी सर्वांनी या ठिकाणी आपल्याला सपोर्ट करावा.
मी इतकंच तुम्हाला सांगतो की आज मार्केटमध्ये नीम, जामून, करेला, गुठळी पावडर असेल, गुडमार असेल, अशा प्रकारचे कंटेंट वापरणाऱ्या इंडियामध्ये भरपूर कंपन्या आहेत. अजूनही येतील, काम करतील, करत राहतील, पण त्यांच्याही तुलनेमध्ये आपण सर्वश्रेष्ठ आहोत. डीचा वापर करा, टी कॉम्बिनेशनला सर्वांना द्या. व्यसनमुक्ती फक्त व्यसनमुक्तीच्या पेशंटसाठी नाही आहे, तर व्यसनमुक्ती हा जो प्रोडक्ट आहे तो सर्वांसाठी आहे असं मी म्हणतो. कारण याचं असं की सगळेजण व्यसन जरी करत असले तर चहासारखं व्यसन फार मोठं आपण केलेलं आहे. त्याच्यामुळं टॅनिन नावाचा घटक आपल्या शरीरामध्ये आहे आणि आपल्या अवतीभोवती केमिकलच्या इतक्या फवारण्या होतात, हवेमधून इतकं प्रदूषण येतं की प्रत्येकाच्या शरीरामध्ये विषद्रव्य आहे आणि त्याच्यामुळं स्प्रेचा वापर आपल्याला सुद्धा स्वतःला होणं गरजेचं आहे, तितकाच अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि भविष्य काळामध्ये डायबेटिक होऊ नये, प्रिव्हेंटिव्ह डोस म्हणून डी आणि टी आपण यूज केलाच पाहिजे, अतिशय गरजेचं आहे. म्हणजे यातलं एकही असं प्रोडक्ट नाही आपल्या घरामध्ये यूज होणार नाही. लहान मुलापासून मोठ्यापर्यंत सगळे प्रोडक्ट आपण यूज करावेत, म्हणजे तुम्हाला कॉन्फिडन्स येईल की तुम्हाला वाटेल की खरंच याचे रिझल्ट आहे आणि मग आपण जगाला सांगूया. तर इथं बोलून मी थांबतो. धन्यवाद. कारण साहेबांचे आपल्याला.